तुम्ही पाहू शकतात आपला पठ्ठा कसा भगवा झेंडा फडकवत आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजेच आंदोलनामधले काही मोमेंट्स मी याच्या व्हिडिओमध्ये दाखवले आहेत, तुम्हाला पाहायला भेटेल. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
एक मराठा लाख मराठा.
मुलाला अभिमानाने सांगता आलं पाहिजे, होय मी आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो.
तुम्ही पाहू शकतात सर्व स्टेशनला, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलला.
नका मारू रे उगाच भापऱ्या, तुमच्या बापाला पुरून उरू, जित खतम तुमची ताकद.
तुम्ही राहावे फक्त माझ्या पाठी.
ही कंप्लेंट खूप झाली होती, म्हणजे आपले जे बांधव आहेत कचरा करतायत असं न्यूजवाल्यांनी काही उचललं पण होतं, पण आपणच आहे ती स्वच्छता करतो. आपला महाराष्ट्र आहे, आपण घाण करणार का?
मला काय वाटलं महाराजांच्या मराठी मावळ्यांची गैरसोय होईल, असं नाही. महाराजांसोबत 18 पगड जातीचे होते, सगळे सख्या भावासारखे होते. हा सख्खा भाव अजून जिवंत आहे. OBCचा कट्टर शिवभक्त मावळा. हॅशटॅग एक मराठा एक कोट मराठा.
मराठा बांधवांना तोडणारे बघा तुम्ही, एक OBC भाऊ, एक OBC बंधू.
पोटी जन्म घेतला मराठ्याच्या ओरिजिनल, याला त्याला म्हणतात जात.
जेवढी परिस्थिती बिकट तेवढा मराठा तिखट.
गावाचा माहित आपलं नाही, गावाचा माहित आपलं नाही, दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही.
ही आंदोलन आयुष्यभर लक्षात राहील, कारण की आपल्यासाठी अगदी गणपती बाप्पांचे दरवाजे बंद करण्यात आले होते. हा तिथले आहेत मोठे मंडळ, पण आपल्या पूर्ण महाराष्ट्रातून शिदोरी आली.
सगळ्या जाती धर्माच्या भिंती तोडून दादाला आज मुस्लिम महिलांनी सुद्धा येऊन आझाद मैदानावर पाठिंबा दिला. खरं सर्व धर्म समभाव.
मराठ्यांसाठी मुकाटे इथं खायचं, सदावर्त्याच्या घरी हाकायला जायचं.
जेव्हा GR काढण्यात आला तेव्हाचा आनंद आनंद मनात मावेना. आणि अशा प्रकारे 5 दिवसानंतर पाटील साहेबांनी, आपल्या jarange Patil साहेबांनी उपोषण सोडलं आणि.